नमस्कार मंडळी, Tea Trek Travel या आपल्या चॅनलमध्ये तुमचं आहे स्वागत. मी निरंजन स्वर्गे आणि आता मी आलेलो आहे एका आगळ्या वेगळ्या भटकंतीवर. तर ही भटकंती असणार आहे पुण्याच्या जवळपासच्या परिसरातील काही जुन्या मंदिरांची आणि यामध्ये शक्यतो जी मंदिरं आहेत ही सगळी शंकराला समर्पित असलेली मंदिरं आहेत, जुनी आहेत. तर हीच सगळी मंदिरं बघण्याचा आपला एक प्रयत्न असेल आणि त्यामुळेच मी आज पूर्ण दिवसभर या भागातली जितकी जमेल तितकी मंदिरं बघणार आहेत. गुगल मॅपला व्यवस्थितरित्या सगळं लोकेशन टाकून ठेवलेले आहेत, जेणेकरून आपल्याला ती हे करता येईल. आणि तुम्हालासुद्धा जर तुम्ही गुगल मॅपला हे लोकेशन्स व्यवस्थित टाकले तर अगदी एक शंभर सव्वाशे किलोमीटरच्या परिसरात तुमची अगदी पाच दहा मंदिरं आरामशीर बघून होतील. तर बघूयात आपला हा प्रवास कसा होतोय. आत्ता मी आहे इकडे चतुर्मुख शिव टेम्पल. तर मंदिर आता आपण थोड्या वेळात बघूयाच. तर आपल्यासोबत आजची टीम सायल्या आहे, त्याच्यानंतर दादा आहे, सीमा वहिनीसुद्धा आलेल्या आहेत. मला वाटतं मागच्या वर्षी फेब्रुवारीमध्ये सीमा वहिनी आपल्यासोबत रायगडाच्या ट्रेकला होत्या. तर समोर पहिलं चतुर्मुख शिव मंदिर दिसतंय. ज्या मंदिराच्या भागात आलोय तो ऑब्व्हियसली सह्याद्रीच्या सानिध्यातला आहे. तर मग मंदिरं बघताना थोडाफार सह्याद्रीसुद्धा निहाळला पाहिजे. तर मी आता तुम्हाला ह्या भागातून दिसणारे काही किल्ले आहेत आणि काही ठिकाण आहेत ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आता बघा समोर हे आहे चतुर्मुख मंदिर. त्यानंतर इथं या भागामध्ये आहे किल्ले मल्हारगड. समोर हा जो आहे तो कानिफनाथांचं मंदिर असलेला भाग आहे, कानिफनाथांचा डोंगर आहे. त्याच्याच पलीकडच्या बाजूला तो जो भाग आहे हा दिवे घाट आहे. त्यानंतर थोडं इकडं आल्यानंतर आपल्याला मागे एक आपल्या स्वराज्यातला एक महत्त्वाचा किल्ला दिसतो, तो म्हणजे आहे किल्ले पुरंदर. तर या बाजूला पुरंदर आणि वज्रगड आहे, वज्रगड आणि पुरंदर हे किल्लेसुद्धा दिसतात. त्यानंतर आपण थोडंसं इकडे वळलो की आपल्याला एक अतिशय सुंदर असा किल्ला दिसतो, आपल्या स्वराज्यातली पहिली राजधानी किल्ले राजगड. हे बघा इथं राजगडाचा बालेकिल्ला दिसतोय आणि इथं सुवेळा माचीचा भाग सुद्धा आपल्याला दिसतोय. आणि त्याचप्रमाणे या बाजूला समोर किल्ले कोंढाणा उर्फ सिंहगड सुद्धा दिसतोय. तर आता पहिलं चतुर्मुख शिव टेम्पल बघून घेऊयात आणि मग त्यानंतर आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, बरीचशी मंदिरं बघायला मिळतील, मंदिरं तर बघायला मिळतील आणि तुम्हालाही या व्हिडिओतून अंदाज येईल की तुम्ही कशा पद्धतीने ही सगळी मंदिरं फि फिरू शकता. मुंबई बेंगलोर हायवेतून कात्रज बोगदा ओलांडल्यानंतर डावीकडे दरेवाडीला जायला एक फाटा फुटतो आणि याच दरेवाडी गावातून थोडंसं पुढं गेल्यानंतर आपल्याला डोंगरावर हे शिवमंदिर पाहायला मिळतं. या मंदिराचं नाव आहे चतुर्मुख शिवमंदिर. याचं शिवलिंग हे चतुर्मुख असल्यामुळंच याला चतुर्मुख शिवलिंग असं म्हटलं जातं. मंदिर आत्ता नव्याने बांधलेलं असलं तरी यातील मुख्य गाभारा हा पूर्णपणे दगडी आहे.
चतुर्मुख शिवमंदिर पाहून झाल्यानंतर आता आम्ही वळालो होतो खेडेबारे मावळातील एका प्रसिद्ध अशा शिवमंदिराकडं, जे प्रसिद्ध आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या न्यायनिवाड्यासाठी. तर आता चतुर्मुख शिवमंदिर बघून झाल्यानंतर आपण आलेलो आहोत रांजे गावामध्ये आणि ह्या रांजे गावात एक सुंदर मंदिर आहे रांजेश्वर नावाचं, ते बघायला आता आपण आलेलो आहे. तर ही मंदिराची एंट्रन्स आहे. मंदिर असं खाली आहे थोडंसं, मारुतीचं मंदिर सुद्धा आहे, ते बघूयात पहिले.
किंगफिशर हे बघ, हे बघ, पोपट पण आहे. बरेच काही पक्षी इथं. शांतता.
तर आत्ता आपण ज्या रांजेगावच्या रांजेश्वर मंदिरात आलोय, हे रांजेगाव प्रसिद्ध आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या न्यायनिवाड्यासाठी. रांजेगावच्या पाटलाला छत्रपती शिवरायांनी शिक्षा देऊन चौरंगा केला असं म्हटलं जातं, हे तुम्हाला माहितीही असेल. तर गोष्ट अशी आहे की रांजे गावातला हा जो पाटील होता तर त्याने काही बद अंमल केला असं म्हटलं जातं. मग एक्झॅक्ट बद अंमल म्हणजे त्यांनी काहीतरी गुन्हा केला होता आणि त्या गुन्ह्याची शिक्षा म्हणूनच छत्रपती शिवरायांनी त्याचे हातपाय तोडले होते, म्हणजे त्याला चौरंगा केला होता. आणि म्हणजे यात आपल्याला कळून येतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये एखाद्या न्यायनिवाडा किती पटकन केला जायचा. समोर एक मंदिर आहे, हे शंकराचं मंदिर आहे. अजून एक हां, हे पण पूर्ण दगडी आहे. बाजूला गणपती दिसतोय. त्यानंतर ओम नमः शिवाय, सुंदर असं शिवलिंग आणि मागे पार्वती पण आहे. तर मंदिराची जी भित्तीपट्टिका आहे, तर हे आता आपण मंदिर तर बंद आहे, आपण समोरच्या मंदिरात दर्शन घेतलंय. तर याच्यामध्ये आपल्याला बरंच काय काय दिसून येतं. तर याच्यात आपल्याला जर हे बघितलं तर ही एक कुठली तरी देवीची मूर्ती दिसतेय. त्याच्यानंतर आपल्याला हे हे सगळे व्याळ दिसतात बघा, हे व्याळ आहेत. व्याळ म्हणजे सिंहाचं तोंड आणि इतर वेगवेगळ्या प्राण्यांचे अवशेष मिळून बनलेला प्राणी. तो थोडा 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 शरफसारखा दिसतो. अरे वा, आता मंदिर पण उघडतात आहेत. बरं झालं, चला दर्शन घेता येईल आपल्याला. तर हे हे सगळे प्राणी त्याच्यात हा व्याळ आहे. त्याच्यानंतर इथं समोर आपल्याला ह्या वेगवेगळ्या आकृत्या दिसतात. ह्या चौसष्ट योगिनी आहेत. ह्या चौसष्ट योगिनी आपल्याला चौसष्ट वेगवेगळ्या कला दाखवतात, तर ते आहेत. आणि खाली ह्या सुरसुंदरी म्हणतात ह्याला, त्या पण आहेत. आपण मंदिरात जाऊयात आता. आपल्याकडे चावी आहे.
तुला तुझ्याकडे दिले ना.
<laughs> हे भारी आहे रे. तर हे आहे लक्ष्मीनारायण मंदिर आणि ह्याला सुद्धा कुलूपच असतं बऱ्यापैकी. तर लक्ष्मीनारायण म्हणजे लक्ष्मीला आणि विष्णूला समर्पित असलेलं मंदिर आहे. नशिबाने आपल्याला चावी मिळाली. तर ह्याचं पण कुलूप आपल्याला उघडता येईल. म्हणजे सायला उघडतो का? तर आपल्याला समोर इथं जशी ह्याला म्हणजे आपण काय म्हणतो त्याला, शंकराच्या पिंडीसमोर आपल्याला कायम नंदी दिसतो किंवा बाकी ठिकाणी कासव वगैरे दिसतं, तर इथं आपल्याला दिसतोय गरुड. तर हा गरुड आहे आणि गरुड हा या नागाच्या वरती विराजमान आहे, बसलेला आहे. तर लक्ष्मीनारायण असतील तर गरुड असतो कंपल्सरी. तर हे सुंदर असं मंदिर आहे. आणि दादा अजून एक विषय आहे आता, पुढे जाऊन बघ तुला कळेल.
शंख आहे का?
नाही,
नाही.
हे कीर्तिमुख आहे.
खाली हे शंख दिसतोय. तर या मंदिराचं जे कीर्तिमुख आहे ना, हे कीर्तिमुखाचं वैशिष्ट्य सांगायला झालं तर त्या कीर्तिमुखाला पाय आहेत. तर मुळात कसं आहे की आख्यायिकेनुसार कीर्तिमुखातलं फक्त त्याचं शिरच शिल्लक होतं, त्याचं पाय वगैरे शिल्लक नव्हते. पण इथे एक वेगळ्या प्रकारचं स्थापत्य आपल्याला दिसून येते की कीर्तिमुखाला सुद्धा पाय आहेत. कारण जी पौराणिक कथा आहे ह्या कीर्तिमुखाची, त्यात त्याचं फक्त शिर शिल्लक राहिलेलं असतं आणि मग तो मंदिराच्या पायरीवरती लोकांचे दुर्गुण खाण्यासाठी बसलेला आपल्याला एक एक सांगितलं जातं. पण इथं मात्र थोडंसं वेगळं आहे.
कुलूप बाजूला ठेव.
पण इकडनं उघड होतं.
हा
या साईडने उघड होतं. सगळे सगळे येतात, दर्शन करत असतील, मग तिकडे जात असतील.
हा, इथलं पण कीर्तिमुखला पाय आहे.
हो.
लक्ष्मीनारायण मंदिराचा मुख्य म्हणजे हा ॲक्च्युली लक्षात येतं आपल्या की हे खाजगी मंदिर आहे, कारण मागे एक वाडा आहे आणि ह्या वाड्याचंच हे वेगळं मंदिर म्हणजे खाजगी मंदिर आहे. तर हा खरा मेन एंट्रन्स आहे. समोर सुंदर अशी पाषाणातली गणपतीची मूर्ती आहे. त्यानंतर या बाजूला सुद्धा माझ्या मते अरे हत्तीवर बसलेली कुठली तरी देवी आहे. हे बघ, मग गजलक्ष्मी असू शकते काही.
अरे
हे बघ, हे बघ, हत्तीचे सोंड दिसले का?
हो,
हे नवीन आहे काहीतरी. आणि ही एंट्रन्स आणि समोर हे मंदिर.
इथून पायऱ्या वरून वाडा आहे.
हो, वाडा आहे हा, मोठ जुना वाडा आहे कोणाचा तरी हा. खेडेबावरे मावळातील हे सुंदर मंदिर पाहून झाल्यानंतर आता आम्ही आमचा मोर्चा वळवला होता पुरंदर तालुक्याकडं. पुरंदर तालुका म्हणजेच छत्रपती संभाजी महाराजांचं जन्मस्थान. पुरंदर किल्ला समोर पाहत पाहत आम्ही आता निघालो होतो इथल्याच एका जुन्या मंदिराकडं आणि या मंदिराचं नाव आहे नारायणेश्वर. जाताना किल्ले पुरंदर आणि किल्ले वज्रगडाचं सुद्धा सुंदर असं दर्शन झालं. खूप वर्ष किल्ले पुरंदरला भेट दिलेली नाहीये, लवकरच किल्ले पुरंदरला सुद्धा नक्की भेट देईल.
नारायणपूरचं दत्त मंदिर सगळ्यांनाच ठाऊक आहे. मात्र या दत्त मंदिराच्या लगतच एक सुंदर असं शिवमंदिर आपल्याला पाहायला मिळतं. हे मंदिर म्हणजे नारायणेश्वर मंदिर. नारायणपूरवरूनच याला नारायणेश्वर असं नाव पडलेलं आहे. मंदिराचं प्रवेशद्वार पाहता क्षणी आपल्याला लक्षात येतं की हे मंदिर घडवण्यासाठी खूप मेहनत घेतली गेलेली आहे. पूर्णपणे दगडामध्ये कोरलेल्या किंवा दगडामध्ये बांधलेल्या या मंदिरातील शिवलिंग हे स्वयंभू आहे. त्याचप्रमाणे खूप जुनं असं वर्षानुवर्ष लाकडी गाभारासुद्धा या मंदिराला आहे. त्याचप्रमाणे मंदिराच्या द्वारामध्ये असलेले द्वारपाल हे आपलं विशेष लक्ष वेधून घेतात, कारण त्यांच्या डोक्यांवर कवट्यांची माळ आपल्याला आढळून येते. त्याचप्रमाणे हातामध्ये विविध शस्त्रसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. यातील द्वारपाल हे शंकराच्या अवतारातीलच असल्याचं आपल्याला दिसून येतं. मंदिराचे खांब पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की खूप उत्कृष्ट पद्धतीने कारागिरांनी ह्या मंदिराची रचना केलेली आहे. मंदिराला वेगळ्या प्रकारे रंगवल्यामुळे ह्या मंदिराची शोभा आणखीनच वाढलेली आहे. मंदिरावरती नक्षीकाम करताना शरभ, त्याचप्रमाणे चौसष्ट योगिनी यांचा भरपूर वापर केलेला आहे. त्याचप्रमाणे मंदिराचं रंगकाम केल्यामुळे मंदिर हे अतिशय सुंदर आणि उठून दिसते. त्याचप्रमाणे दाक्षिणात्य पद्धतीच्या मंदिरासारखाच ह्या मंदिराचा मंदिराचं रूप आपल्याला दिसून येतं. मंदिराच्या समोर एक दीपमाळ आहे आणि या दीपमाळेवर एक विशिष्ट असं शिल्प कोरलेलं आहे, ते म्हणजे शरभाचं.
पण एकच तोंड आहे.
त्याचप्रमाणे एका शिल्पामध्ये हत्ती आणि बैल यांना एकाच शिरापासून दाखवण्याचा प्रयत्न सुद्धा केला आहे. याच मंदिराच्या बाजूला आहे नारायणपूरचं प्रसिद्ध असं दत्त मंदिर. या दत्त मंदिरात सुद्धा आम्ही दर्शन घेतलं आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. नारायणपूरच्या दत्त मंदिराची प्रसन्न आणि हसरी मूर्ती पाहून मनाला एक वेगळंच समाधान मिळतं आणि या दत्त मंदिरामध्ये निवांतपणे पहुडलेले श्वान पाहूनही मनाला खूप छान वाटलं. आता आम्ही निघालो होतो एका क्रांतिकारकाच्या समाधीकडे. ती समाधी म्हणजेच आपल्या आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक यांची समाधी.
तर मी आत्ता आहे राजे उमाजी नाईक यांच्या समाधीजवळ आणि समोर आहे पुरंदर किल्ला. तर राजे उमाजी नाईक म्हणजे क्रांतीवीर उमाजी नाईक. तर मुळात झालं असं होतं की इंग्रजांच्या काळामध्ये यांना त्यांनी खूप संघर्ष केला होता. तर त्यांना आद्य क्रांतिकारक त्यामुळेच म्हटलं जातं. ते इंग्रजांना अशा पद्धतीने त्यांनी हा हैराण करून ठेवलं होतं की असे काही अधिकारी उद्गार काढायचे की छत्रपती शिवाजी महाराजांसारखं पुन्हा काही राज्य स्थापन करतायत की काय. तर त्यांना पकडून आपल्या पुण्यातील मामलेदार कचेरी इथं फाशी देण्यात आली. तर त्यांचं हे गाव आहे भिवडी, पुरंदरच्या पायथ्याशी. समोर पुरंदर किल्ला आहे बघा इथं, आणि इथं ही समाधी आहे. तर इथं ही क्रांतीवीर उमाजी नायकांची समाधी आपल्याला दिसते आणि आतमध्ये त्यांचं आराध्य दैवत खंडोबा आणि समोर ही त्यांची स्वतःची मूर्ती आहे. तर आता सकाळपासून आपण पहिला जो पहिलं मंदिर बघितलं चतुर्मुख मंदिर, त्यानंतर आपण पाहिलं रांजेश्वर मंदिर, त्यानंतर आपण पुढे आलो आपण पाहिलं नारायणेश्वर मंदिर, नारायणपूरच्या दत्त महाराजांचं दर्शनही घेतलं. त्यानंतर आता आपण भिवडीतल्या उमाजी राजे नायकांची समाधी पाहिली. आता इथून पुढं आपण जाणार आहोत चांगवटेश्वर मंदिर.
आणि आता आपण येऊन पोचलो आहेत सासवडमधील एका प्रसिद्ध अशा देवस्थानात. हे देवस्थान आहे श्री चांगावटेश्वर मंदिर. हे मंदिर सुद्धा पांडवांनी बांधले असं म्हणतात. पूर्णपणे दगडामध्ये बांधलेलं हे मंदिर खूपच सुंदर आहे. त्याचप्रमाणे पूर्वी या मंदिराच्या बाजूने ओढा वाहत होता, पण इथल्या ग्रामस्थांनी त्या ओढ्याची पूर्णपणे डागडुजी करून ह्या मंदिराचं संपूर्ण काम पाहिलं आणि आता मंदिर आपल्याला अगदी सुस्थितीत पाहायला मिळतं. मंदिराच्या समोरील असलेला नंदी आपलं विशेष लक्ष वेधून घेतो. त्याचप्रमाणे या मंदिराच्या भिंतींवरती आपल्याला विविध प्रकारची शिल्पसुद्धा पाहायला मिळतात, ज्याच्यामध्ये शरभ शिल्प आहे. त्याचप्रमाणे विविध प्रकारची शिल्प आपल्याला इथं पाहायला मिळतात. यातील शरभ हा पंखधारी शरभ आहे. आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा विविध प्रकारच्या वास्तू आपल्याला पाहायला मिळतात, ज्यात काही समाध्या त्याचप्रमाणे विविध शिल्प आपल्याला येथे आढळून येतात.
ठिकाणी मत्स्य आणि हे दिसलं होतं का रे?
हो.
कासव, कच्छप, कच्छप. आणि कुठल्या कुठं होतं ते?
आणि आता चांगवटेश्वरचं मंदिर बघून झालंय आपण आणि आपण आता चाललोय संगमेश्वर मंदिर बघायला. खूप सुंदर असं मंदिर आहे, इथून दिसायला बघा.
संगमेश्वर मंदिर म्हणजेच सासवडमधील एक प्रमुख देवस्थान. कऱ्हा आणि चांबळी या नदीच्या काठी वसलेलं हे मंदिर. या मंदिराच्या बाजूलाच वीर गोदाजी जगताप यांची समाधीसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. गोदाजी जगतापांनी केलेला पराक्रम आपल्याला विसरून चालणार नाही. मंदिरातील या नंदीसुद्धा अतिशय सुंदर आणि सुबक आहे. त्याचप्रमाणे त्याला लावलेली दोरी ही तो नंदी खरी असल्याची जाणीवच करून देते. मंदिराचं स्थापत्य हे चांगावटेश्वर मंदिरासारखंच आहे. सासवडमधील भैरवनाथाचं मंदिरसुद्धा सुंदर आणि पाहण्यासारखं आहे, कारण बाहेरून किल्ल्यावजा वाटणाऱ्या ह्या मंदिरामधील आतमधील काम मात्र संपूर्णपणे लाकडी आहे. आणि त्याचप्रमाणे चिमाजी आप्पांनी वसईच्या तहामध्ये जिंकलेली घंटासुद्धा या भागामध्ये आपल्याला दिसते. सासवड म्हटलं की आपल्याला आठवतात संत सोपान काका, संत ज्ञानेश्वर, त्याचप्रमाणे संत निवृत्तीनाथ, संत मुक्ताबाई यांच्यातल्या भावंडापैकी एक, यांची सो समाधीसुद्धा आपल्याला सासवडमध्येच पाहायला मिळते. आणि हिचं दर्शन घेऊन आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो होतो. पण या मंदिराचं स्थापत्य पाहताना त्यातली एक गोष्ट नमूद करावीशी वाटते, ती म्हणजे पेशव्यांचे सेनापती असलेले भीमराव पानसे यांनी कर्नाटकाच्या मोहिमेमध्ये जिंकलेले जे खांब होते, जप्त केलेले, ते त्यांनी या मंदिराला भेट दिले होते.
तर आत्ता मी आहे बोपदेव घाटामध्ये आणि आमचा जो आजचा प्रवास होता जो मंदिरांचा होता, मंदिर भटकंती, तो आम्ही पूर्ण करतोय बोपदेव घाटामध्ये. अं, मस्त सनसेट बघून सकाळी आम्ही चालू केलं होतं एक साडेसात आठला आणि तिथून कंटिन्युअस फिरून आम्ही बरीचशी मंदिरं पाहिली अं, आणि एक सुंदर अनुभव घेतला या मंदिरांचा. तर अं, आता व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. मस्त सनसेट बघूयात आणि इथनं निघूयात आता. चला. दादा दादा लावतोय का टाइम?